चल पटकन.
हा हा.
इकडे काय कोणी बघणार नाही आपल्याला. हा?
हा तेच ना.
आपण काय करू माहितीये का, अंधार पडूपर्यंत इथं बसू आणि अंधार पडला का हे गाव सोडून डायरेक्ट मुंबईला जाऊ.
हा. हा. हा.
हा?
हा पण लवकर हा. इथे.
आता लवकर म्हणजे आता दिवस मावळापर्यंत थांबावं लागेल ना इथं.
हा ते तर आहे.
हा,
लय थकले रे बाबा मी.
बस इथं बस.
इथं.
अरे बस इथं, कोण नाही डोंगरात, कुत्र तरी दिसत का तुला? अयो, आलो भाऊ एकदाच.
हम्म.
दोन वर्षापासून चाललो होतो पळून जायचं पळून जायचं. हा
आज पळूनच आलो आपण.
आज चांगला चान्स भेटला. हा तिकडं गॅदरिंग चालू, तिकडं डान्स चालू आणि आपण पळून आलो.
हा. हम्म. <laughs> बर आजच आपण लग्न करू बर का.
आणि तुला सांगतो ते गाणं लय भारी चालू होत तिथं, चुरा केले जा उठा केले जा, ते गाणं चालू होतं.
कोणतं? उठा के ले जा नाही, चुरा के ले जा, भगा के ले जा असं असते ते.
हा हा तिथं गाणं स्टेजवर चालू आणि आपण स्टेजच्या माग पळून आलो.
हा.
मग बरोबर मॅच झाला ना, तुला पळून घेऊन आलो ना मी.
हा बरोबर. ए, पण अरे मला भीती वाटायला लागली, कुणी बघ बघणार आहे खरंच आपल्याला इथं.
अरे इथं बघणार नाही कुणी म्हणून आपण इथं आलोय ना. हा आता हे बघ, ऐक तू माझं, मी काय सांगतोय.
हा ते आहे. हम्म.
अंधार पाडला आपण डायरेक्ट मुंबईला जाणार, तिकडे लग्न करणार आणि तिकडेच मस्त संसार करायचा.
हम्म. हम्म. नाही नाही, इकडं लग्न करू मग मुंबईला जाऊ आपण.
कुठं लग्न?
इथंच आपण करू.
अरे इथं अं, बोबाटा होईल ना, इथं कस काय जमल?
मग अरे मी आज साडी घातली, मी कपडे नाही आणले.
काही नाही, आपण नवे घेऊ साड्या, तू नको टेन्शन घेऊ.
घेणार का मग तू?
हा, हा, हा.
जमल.
कारण आहे ना, पोरांनी गॅदरिंग साठी जी वर्गणी केली ती गोळा, ती माझ्याकडेच होती.
हा.
सगळा बंडल घेऊन आलोय मी.
म्हणजे तो चोर आहे.
प्रेमासाठी करावं लागतं, तुझ्यासाठी केलंय मी.
हम्म.
पंचवीस हजार रुपये गोळा झाले ते पोरांचे.
अं, मग आता ते पोरं.
जाऊ दे तिकडं, आपल्याला महिनाभर तरी टेन्शन नाही कमीत कमी.
ते तर आहे.
महिन्यानी बघू पुढचं काय करायचं काय नाही.
हम्म.
हम्म?
ए पण बघ ना रे, इथं किती मस्त आहे ना, भारी वाटतंय एकदम इथं.
हम्म. असं वाटतं कुठेतरी लांब फिरायला आलोय आपण.
हा.
<laughs> बरं तू म्हणजे लग्नाला तयार आहे ना माझ्यासोबत? हा
मग पळून काय उगाच आले का तुझ्यासोबत?
हा तेच ना.
हा.
हम्म.
लग्न करायचंय आपल्याला.
हम्म. लय भारी दिसू राहिली बरं का आज साडी घातली तर.
मग आज शाळेत माझा सॅडअप होता.
कॉलेजच्या ड्रेस मध्ये एवढी भारी नव्हती वाटत तू, साडीमध्ये लयच भारी दिसती.
मग कधीच्या काळात घालावी लागते ना साडी.
हम्म.
<laughs>
एक मग काही नाही <laughs> नंतर काही नाही काही नाही.
काय? <laughs>
लय भारी दिसते बरं का तू हसल्यावर.
Thank you.
हम्म.
<laughs>
बरं मी काय करेल माहितीये का, तिकडं जॉब बघतो.
काय?
हा तिकडं मुंबईला.
कुठं? हा आपल्याला काम करावं लागलं बरं का.
तू नको करू, तू घराच्या बाहेर नाही निघायचं, तुला सांगतो मी काम करणार. हा मस्त सुखाने संसार करू.
मग मी घरातच बसून राहू का दिवसभर?
मग एक काम कर, तू आहे ना काहीतरी क्लास वगैरे कर ब्युटी पार्लरचे. हा जमल ना?
हा जमल जमल. हा.
म्हणजे कसं दोघांचं इन्कम येईल, मग आपल्याला टेन्शन नाही.
हा तेच की.
हा आणि तू हे बघ, तुझा घरून जर फोन आला तर डायरेक्ट काय कर, फोन या येईनच बरं का तुला, डायरेक्ट फोन येणं बंद करून टाकायचा.
हा. हम्म.
तुला आणला नाही का?
फोन आणलाच कुठे आहे मी?
जाऊ दे मग, मग टेन्शनच नाही मग आपल्याला आता.
आज फोनच घरी ठेवून आले मी.
हा, कोणाला कळणार नाही काय नाही, है की नाही?
हा. हा, तेच की.
असं जिथं मस्त गप्पा मारत बसू, हा मग जाऊ निवांत, जमल ना?
हम्म. तेच. हम्म. लय भारी वाटते इथं, कधी रात्र होईल कळणारच नाही.
मला वाटतंय अं, रात्र झाल्यावर इथंच बसावं असं वाटतंय.
कशाला इथं येऊन कोण पण खाऊन जाईन आपल्याला.
इथं कोण आहे खाय? ऐ, कोण आहे रे?
कुठले रे?
हा हे आम्ही अं, ते
कुठले?
इथले.
ते जन जनावर आहे, जनावर इथं वळाला आणले जनावर. ते काय, बसा बसा.
कुठले? कुठले?
कोण?
तुम्ही कुठले?
आम्ही इथलेच आहेत ना.
ते तुमचे का?
हा हा, त्या म्हशी आमच्याच आहेत ना.
हा हा.
हा
बस खाली.
काय?
म्हशी कुठले ते? म्हशी माझ्यावाले, म्हशी माझ्यावाले म्हशी
कोणाच्या म्हशी?
आओ.
हं, हं? कुठला सांग.
अहो मी इथला आहे डोबेरवाडीचा.
इकडे का आला रे?
आम्ही असंच अं, फिरायला आलतो.
ही कोण आहे?
ते ब- हे बायको बायको.
बायको.
बायको का?
हा.
हा
वा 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 वा, बायको वाटतो ना.
हा, नमस्कार.
<laughs> चांगलं, नमस्कार नमस्कार. बस बस बस.
हम्म, नाही काय नाही.
हं.
चल मग जातो मग आम्ही, आम्हाला पुढं काम आहे.
नाही, पुढे नका जाऊ. पुढे गेले त्या पण बायको पो- इक- दुसरी का जाशील, दुसरी का जाशील.
कस काय?
खाली बस.
क- क- ब-
बा बायको तुला मंगळसूत्र कुठे?
ते चो- चोरलं ना कोणतरी.
हा, मगाशी रस्त्यात येता येता चोरलं.
हा
ते तुमच्या गावातले चोर आहेत का हो?
हा चोर आहे.
हा.
आम्ही असं उतरलो एसटीतून, कोणतरी असं लगेच उडून घेऊन पळून गेलं.
हा. नाही, आमच्या गावात चोरोमोर होतात ना.
हा
ही ही एक को- कुठली?
त्या म- कुठली म्हणजे म आता मा ती माहेर लांब आहे तिचं, जालना जालना.
कुठे जालन्याची का?
हा.
हा हा का?
हम्म. तुम्ही कोण आहे?
हा?
तुम्ही वॉचमन?
वॉचमॅन इडला. हा, या रानाच्या फॉरेस्टर आहे.
इथं काय कंपनी काय एखादी? हा का?
हा, इकडं ना सगळे जोडपावाले येतात ना, ते मी ऊस काय राहतो.
जोडपाची आहे पण आमचं लग्न झालंय.
हा
काय का?
हम्म.
हा, मॅरिड कपल आहेत आम्ही.
हा, किती तारखेला लग्न झालं?
दोन.
तर दोन दोन हा दोन तीन दोनच दोनच नाही तीन ला
दोन
हा
न- हा दोन
दोन ला.
हा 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 हा
ला हळद होती, दोन ला हळद होती, तीन ला लग्न झालं.
हा हा,
हा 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 किती महिने झाले लग्नाला?
सहा सहा ना, सहा महिने. हा सहा सहा सातवा चालू आहे.
सात महिने झाले.
थांब थांब, नीट सांग, नीट सांग,
काय?
अहो
अहो सातवा महिना.
नीट नीट सांग. हं? तुला तुझे महिने सांगता येईना.
अहो अहो, तुम्ही मार
हा हा
अहो, आता एवढं कोण लक्षात ठेवणार आहे?
गप का तू गप.
अहो तुम्ही मारता कशाला आम्हाला, मारता कशाला?
हा हा इकडे आला काय तू? मला साईड सांग. हा, लफडं आहे तुम्ही जन्मा तुम्ही माझ्या लग्न झाले.
ओ लपड लग्न आहे आम झालेलं आहे आमचं.
हा, दाखव तुमचं आधार कार्ड दाखव, आधार कार्ड दाखव.
आधार कार्डचं काय? हे आधार कार्ड कशाला लागते? काय मी हॉटेलला आलो काय?
अरे
हा आम्हाला हे बघा, तुम्ही अशी दमदाटी करू शकत नाही हा?
आ
अ बाबराव इकडे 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 इकडे
आ
अहो त्यांना कशाला बोलिता?
पळा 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 पळा
अहो कशाला कोण पाहिजे तुम्हाला?
पळा पळा तेवढे लोक पळा इकडं.
हे बघा दमदाटी दमदाटी करू नका.
हा बाय शांत बस बघ. हा हे लपड सापडले.
काय झालं? कोणाचं?
हे काय फिरायचं लपडे.
कुठले?
आम्ही आम्ही दु- दुबे
त्याच्या दोन दोन बाप काऊ ना, दोन बाप काऊ ना.
बंप का?
हा हा अजून तू दोन
कुठले रे?
अ, नको.
दुबेरवाडी दुबेरवाडी.
का इकडे काय करायला?
अहो आम्ही असं चालतो फिरायला.
लपडे करायला पाहिजे लपडे जागा आहे की
हा खरं
अहो नाही नाही लफडं नाही आमचं.
हा नवरा आहे
नवरा बायको नवरा बायको.
नवरा बायको.
का?
हा
मी काय म्हणतो,
काय बघताय?
तुझ्या बापाचा नंबर दे, तुझ्या बापाचा नंबर दे.
नंबर कशाला लागतो तुम्हाला?
अरे बाबा हे बघ ना कसं बघतय मला.
हो नीट नीट बघा, नीट बघा.
ए त्या ठाक टाकील. हा हा?
ते नाही का पेपरला बातमी आलती
हा ही गुगेची पोर दिसती मला.
ए
ते नाही का बापराव यांची फोटो काढून घेतो आणि मग याला टाकू ग्रुपला.
हा, फोटो काढ फोटो काढ.
अहो आमचे फोटो नका काढू.
अहो फोटो कशाला काढता?
तुम्ही नवरा बायको का बाय
अहो ऐका ना, फोटो
ऐ, इकडे वळ, ए, ए,
बंप करू बंप करू द्या.
फोटो नका काढू राव,
अरे नाही काय ए नका काढू, हा, गप.
ते
फोटो नका काढू हा.
गपचाच नाही. बरं तू गुगेची पोरगी आहे ना?
न- कोण गोगे?
हा हा त्याने त्याने टेटस ठेवले, टेटस बेपत्ता आहे.
कोण गुगे? तो बापाचं नाव गुगे. कमाई पोर बेपत्ता आहे.
नाही नाही
काय नाही नाही
बेपत्ता काय यायचं म्हणजे आम्ही नाही, दुसरा असन ते कोणी
तिचा बापाने तिच्या आई तिकडे रडती.
हा पोलीस स्टेशन पुढे डोकं आपली तो डोकं बाप.
पोरगी.
आता आम्हाला काय माहिती त्या कोणत्या पोरीसारखी रडतंय. मी नाही त्यांची पोरगी,
हा तुमचा काहीतरी गैर
मग त्याला किती पुरी?
मला काय माहिती.
गैरसमज झाला असेल, उगाच काय भांडणं करू नका, तुम्हाला सांगतो मी.
हा का?
त्याला एकाच पोर तुली का?
हा
तर गुगे ना एकाच पोर तुली.
हा
ठेवली म्हणजे
ठेवलं म्हणजे
मग काय म्हणते तो म्हणते कोणत्या पुरुषांना रडत आहे?
मला काय माहिती, मी नाही त्याची.
तुझ्या बाबत काय नाव? तुझ्या बाबत काय नाव सांग तुझ्या बाबत.
तो आम्हाला नाव सांग.
काय
माय तुला नाही माहित का?
नाही बाबराव यांना नाव सांगताय ना, गाव सांगताय घाबरले नाही.
अरे ये घाबरली आता.
हे शंभर टक्के लपडे यांना बमकाव तू
अहो नाही
चाल चाल.
पळते ते यांना बमकावले सोय नाही होणार.
अय तू कुठे चालला?
अहो मारू नका.
मारू नका मी खरं खरं बोला, खरं खरं बोला.
मारू रे खरं खरं सांगा झाडा बाट टाकून येते
हा
नाही नाही ऐका, आम्हाला जाऊ द्या,
कुठं?
नाही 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 जाऊन द्यायचं नाही,
आम्हाला जाऊ द्या घरी.
नाही
जाऊन द्यायचं नाही.
आम्ही परत नाही येणार इथं कधीच
नाही नाही
अहो
नाही येत.
नाही नाही
आमचे पोरं वाट बघत असते ना, आम्हाला जाऊ द्या.
दोरी गेले दोरी गेले.
या काही नाही. हे बकर टांग दूर आहे ना.
ऐ- ऐका ना, पोरं वाट बघत असतील आमचे.
कोणाची पोरं म्हणजे
आमची
पोरं आहेत आम्हाला दोन लहान.
किती कवा झाले?
हा का?
कवा झाले माझी दिवसा.
दाख दाखव फोटो दाखव पोरांची.
पोराची फोटो दाखव तुमची.
फोटो काय नाही आमच्याकडं.
नाही का?
फोनच नाही वापरत आम्ही.
नाही का?
ऐ चल चल, पोरं रडत असतील.
ए त्या ए का बरं?
ए पोरे बिरे नाही, तू
अहो पोरं रडत असते ना आमचे.
ए त्या हिला बोलव ना, त्या हिला बोलव ना, ती ओळखील बरोबर ही पोर कोणाची म्हणून.
का खाली बस का तू? हा कोणला कोणला रे?
काय ना तिचं आपलं
मग ते काय हॉस्पिटलला आहे काय दवाखान्यात दवाखान्यात कामाला?
कोण? अरे आली पा नाव घेत.
काय हो, काय चालू आहे?
ए अगं ये
पार तिथपर्यंत आरडाओरडा चालू आहे. काय करताय
या पुला ओळख किती का?
पाय ये पाय
बाबूराव?
या पुला ओळख किती का?
आपल्या रानाला लपडे
कोणाची पाहुणे ही?
पाहुणे पळून आले, पळून.
पाहुणे रे. अगं लपडे कपल आहे कपल.
तिकडे व्हा तुम्ही. कपल म्हणजे?
मग लपड.
लपड लपड.
नाही हो, नवरा बायको येतो आम्ही.
आया, तिथे त्या पप्पाची पुतणी आहे ना?
हा तेच म्हटलं ना, चेहरा पट्टी सारखाच आहे काय.
कोण?
हो.
काय करते तू इथं?
पप्प्यावर पडली ती.
बरं तुला कागणीच पोर माहिती का?
काकाचं नाव आहे बापू.
हा
हा.
अहो त्याचीच पुतणी ना.
त्याचीच पुतणी ना कागड्याची.
हा
तो पप्प्यावर डावला नाही का त्याची पोरी.
हा हा अला तरी
आणि तू इथं काय करते याच्यासोबत?
हा.
बसले होते.
सांग लवकर.
बसले.
ते फोट मग मारू नका, मारू नका.
तुला लाज वाटते का ग? तुला लाज वाटते काय? मारू नका मध्ये हात घालून राहिला.
अरे
बायको कधी तुझ्या आमच्या गावची पोरगी आहे ती.
हा चल लाव कुठे आता.
पहिला तुला लाज वाटते का कुत्र्या?
होणारी बायको आहे माझी ती.
ए
होणार रे मग घरून घेऊन जाते. इकडे कुठे आणले आमच्या मळ्यामध्ये?
हा
मग त्या आम्हाला लग्न करायचंय.
काय काय काय
अयो
लग्न करायचं हा?
काय करायचं तुला? हा?
लग्न करायचंय आम्हाला लग्न.
हा?
आयला दगड गाव त्यांच्या डोक्यात दगड टाकला तो उचलून.
तुला लाज नाही वाटत का ग? हा, आई बापाची अशी इज्जत घालायला?
अहो
हा,
खरंच सॉरी, मी चुकले, पण आम्हाला लग्न करायचंय.
होय घरी चल.
अहो ऐका ना, आम्हाला लग्न करायचंय.
आम्हाला माझ्या म्हशी म्हशी चार.
निघ.
अहो तिला नका घेऊन जाऊ.
अरे जाय जाय म्हशी चारायला आला पण तू.
ओ
हा मस्त मस्त मावाले
हा? म्हशी त्या बाबाच्या आहे तेव्हा तो.
हे काम कर, याला सात आठ पोर आणून याला ना वळा देऊ, वळा देऊ बंपको आपण तिकडे बांधून टाकू वळा.
हा बमकी का?
अहो तस नका करू, पण आमचं प्रेम आहे खरंच, आम्हाला लग्न करायचंय.
हा कसं करू मग?
लग्न आई बापा नाही का?
आई बाप आई बापानी
हा विचारता येत तू त्या
आई बापा नाही झाला.
आई बापानी केलं.
कार्यक्रमात, तू कार्यक्रमाला होता का रे?
कोणत्या?
याला दोन बारला रात्री.
नाही नाही
अरे तो गोग्याला मग गोग्याला माहीत झालं तो लय डेंजर माणूस आहे.
अरे हा बरोबर आहे, दोन बारला कार्यक्रम होता ना रात्री, बर का?
हम्म
रात्री गॅदरिंग.
हम्म
ही पोर नाचायला होती, तिथूनच पोर पळली ना तो.
नाही नाही.
खरं सांग, खोटं बोललो का? आम्ही होतो त्या कार्यक्रमाला.
याला ना त्या वळात घे तिकडे, याला तिकडे बंब कवले वळा
कुठं का म्हशीच्या गाव म्हशी तो?
अहो तिकडे कुठं नेता आम्हाला?
मार ती म्हैस भारी ती तर याला बंब कवतर इकडे याला याला वळा देऊ.
अहो तिकडे कुठं नेता? ओ, सोडा ना, ऐका ना, मारू नका ना.
चल.
अहो सोडा ना मला, मला का आणलंय तुम्ही इथं?
अगं तुला लाज वाटते का ग? हा, तू त्या पोरासोबत पळून आली काय त्या पोराकडं? तो बाप आहे ना जीव देईन माहीत झाल्यावर.
अहो पण माझं प्रेम आहे ना, तुम्ही का मला आणलंय?
मला एक सांग, तुझं प्रेम आहे, तुझ्या बापाला सांगितलं का तुझं प्रेम आहे म्हणून? हा, त्या बापाने जर सुसाईड केलं, आत्महत्या केली, फाशी बिशी घेतली तर काय करशील?
नाही करणार ते काय, मला माहिती आहे.
अगं तू असं समजून का घेत नाही? हा, मला हेच कळत नाही तुम्हाला पोरींना काय सारखं सारखं सांगावं लागतं का आई बाप तुमच्यासाठी काय काय करतात म्हणून? हा, एका पोरासाठी तू आई बापाला मारणार आहे का आता?
अहो, पण माझं खरंच प्रेम आहे.
तुझं प्रेम आहे ना बाळा, तू पहिले तो पोराला सेटल होऊ दे, कुठेतरी कुठे जॉबला लागू दे, नंतर तू लग्न कर ना. ते पोरगं काहीच करत नाही, आत्ताशी तुम्ही कॉलेज करतायत ग, कसं आयुष्य जाणार आहे? आणि त्या बापाला काय सांगशील? ते पोरगं काहीच करत नाही आणि मला पळवून द्यायचं, बाप काय करेल? हा, फाशी बिशी घेईन ना.
अहो पण
तुला लग्नच करायचं ना, आपण एक काम करूयात, तू तुझ्या आपण तुझ्या वडिलांना भेटूयात, त्यांना सांगूयात इथे त्या मुलाला प्रेम आहे, त्याला व्यवस्थित सेटल होऊ द्या, फक्त हिचं लग्न दुसरीकडे कुठं करू नका. आणि तो पोरगा तोपर्यंत खरंच रॉयल अँड रिअल राहिला त्यासोबत लग्न लावून द्या. हा?
हे वय आहे का?
पण तुम्ही समजवताल.
मी समजून सांगते आणि तुला सांगू का, हे वय असं असतं का हे अट्रॅक्शन लगेच होतं माणसासोबत, त्याच्यामुळे थोडंसं आपल्या भावनांवर कंट्रोल ठेवायचं. आणि आता जर अनबॅलन्स जर झाला काही गोष्टी आयुष्यामधल्या, आयुष्यभर पस्तावत बसावं लागतं, एक लक्षात ठेव. तू माझ्या पोरीसारखी आहे म्हणून तुला सांगते मी. चल आपण तुझ्या बा- व- वडिलांकडे जाऊन त्यांना बोलू. हम्म, चल.
ऍक्शन.
अ, देवा, वानिकिनीची पोरगी सकाळपासून शाळेत गेली, आली नाही. अरे अरे देवा, काय पाप केलं मी. मला थोडस तिचं मला वागणं बरं दिसत नव्हतं. नक्की पळून गेली सर कोणाबरोबर. जगण्यात मजा नाही आता. आणि माझ्या आत्महत्येची वेळ आली रे देवा. मी लय स्वप्न पाहिलं तिचं. आता ही चिठ्ठी पाहून चिठ्ठी पाहून सगळं समाज रडणार. मला आता आत्महत्या केल्याशी पर्याय नाही.
बाबा, बाबा,
का
का रडताय तुम्ही?
अरे का रडतात तरी?
हे बघा ओ ओ पाहुणे इकडे बघा, आली पोरगी व्यवस्थित.
ही चिठ्ठी वाच.
आता आणखीन तमाशा करू नका, गाव जेवण व्हायची कामं करू नका. पोरगी व्यवस्थित.
हो या बाई, मी आत्महत्येची तयारी केली. ती कुठं गेली? ती कोणी आणली?
तुम्ही आत्महत्या?
आत्महत्या काय याच्यावर बसायचं होतं काय जळायला?
अरे
अहो बाबा, तुम्ही विचार कसा केला हा सगळा?
ए, तू वानिकिनीची पोरगी आणि तू पळून गेली मला.
ऐकलं का? ऐकलं बापाचं?
अं?
बापाची तळतळ ऐकली? आ
तुला खरं सांगू, तू पोटचा गोळा आहे बाई. तुझे त्या- तुझे वाले सगळे वागणं बोलणं माझ्या लक्षात आलं. खरं सांग बेटा, तुझं कॉलेजमध्ये लफडं आहे ना, प्रेम आहे ना? अगं मला सांग ना.
ओ पाहुणे इकडे बघा, ओ पाहुणे इकडे बघा. तिच्या ज्या पोरावर प्रेम आहे ना, ते पोरगा काहीच काम करत नाही.
हा हा का?
तुम्ही एक काम करा फक्त, ते पोरगा जोपर्यंत चांगल्या नोकरी लागत नाही तोपर्यंत हिचं लग्न दुसरीकडे लावू नका.
हा हा हा.
तिच्या पण थोड्याशा भावनांचा विचार करा. आणि तुम्ही पण एक बाप आहे, तिने तिला पण सांगितलंय बाहेर कुठं जायचं नाही न सांगता.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्ही ते पोरग बघितलं का? तुम्ही आणलं हिला?
बघितलं.
अरे बापरे, तुम्ही तर देवा समान भेटल्या हो मला.
हा.
म- माझा पोटचा गोळा तुम्ही मला परत दिला.
अ दादा असं काही करू नका. मी तुम्हाला काय सांगते, आता रडू नका आणि आता तुम्ही तिला व्यवस्थित सांभाळा.
बाबा,
फक्त ती पोरगी काय म्हणते त्याच्याकडे लक्ष द्या. तू पण बापाला एकटं सोडून जाऊ नको.
अहो तिची आई आहे ना पाहायला गेली आमचे नातलग आहे मुंबईला, तिकडे गेली ती. मी इकडे पाहत होतो.
बाबा खरंच चुकले अहो. मला वाटलं तुम्ही लग्न.
बरं जाऊ द्या, मी जाते, कारण माझ्या शेतावर आहे ना मी सगळे जनावर सोडलेले होते, तिकडे आवाज येत होता म्हणून चालले होते मी, ते जनावर जायचे कुठे.
ताई खूप खूप उपकार केले तुम्ही.
अहो काही नाही, तुमची पोरगी काय आणि माझी काय, एवढंच आहे का तुमची मी घरी आणली आणि माझी पोरगी मी मारून टाकली.
चला चला घरी चहा पिऊन जा, चला ना आमच्या घरी.
नाही नाही, नका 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 नका, येते मी.
हं?
बरं का पोरी, आता थोडस व्यवस्थित हे करशील ना. हा.
हा हा
चल बेटा येऊ मग. चल, thank you म्हणत्या ताईला. कोण आहे ती? हा
हा अ, बाबा खरंच चुकले बर का.
हं?
इ-
चल चल, तुझ्या आईला फोन कर, मुंबईवरून परत येते. मुंबईला तुला पाहायला गेली. काय सांगू, तू जर पाच मिनिटात आली नसती ना, याला काडी लावून मी आत्महत्या करणार होतो. हे बाई चिठ्ठी पण लिहून ठेवले.
अहो हा, असं नका बोलू हो.
वा- वाचले ना ती चिठ्ठी? हं? चाल चाल बेटा, चाल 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 घरी चाल.
हा.